वसई विरार महापालिकेची बारावी राष्ट्रीय स्तरावरील मॅरेथॉन स्पर्धेला रविवारी पहाटे म्हणजेच आज चार वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरुवात झाली होती. ऑलिम्पिक कांस्यपदक विजेती आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा सुवर्णपदक विजेती साक्षी मलिक हिनं इव्हेंट अँबॅसिडर म्हणून झेंडा दाखवला. पंधरा हजारांपेक्षा अधिक स्पर्धक यावेळी सहभागी झाले होते. किल्ले प्रतापगडावर तीनशे पासष्टावा शिवप्रताप दिन प्रशासनाच्या वतीनं साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्यात आली. पुण्यातील बावधन येथील शिंदेनगर परिसरात दुकानामध्ये आगीची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाकडून पाच वाहने रवाना करण्यात आली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. आगीचे कारण मात्र अद्यापही अस्पष्टच आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामतीमध्ये शिर्के परिवाराची भेट घेतली. यावेळी घरातील दादांच्या छोट्या चाहत्या मुलानं गाणे गाऊन अजितदादावरील आपलं प्रेम व्यक्त केलं. अजितदादांनी सुद्धा त्यांच्या या छोट्या चाहत्याचं गाणं ऐकून त्याचं कौतुक केलंय.
आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, दादा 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 अजित दादा दादा.
खूप दिवसापासून इच्छा आहे त्यांची तुम्हाला भेटायची.
ते सोशल तुम्ही गेलता ना,
आता सोशल तुम्ही येणार होता ना ग्रामपंचायतीवर, त्यावेळेस त्यांना ठरवून ठेवलं होतं.
ते मला मी जाऊन तिथं.
हडपसर रामटेकडी सुरक्षानगर जुनी म्हाडा कॉलनी या ठिकाणी अंदाजे पंधरा गुंठ्यांमध्ये असलेल्या प्लास्टिक भंगार गोडाऊनला आग लागली होती. या ठिकाणी हडपसर काळे बोराटे नगर बीटी कडवे मध्यवर्ती अग्निशमन केंद्र येथील ब्राउझर आणि कंटोन्मेंट फायर गाडी यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. सध्या कुलिंगचं काम चालू आहे. आजूबाजूला म्हाडाची वस्ती आहे. जखमी आणि जीवितहानी झाली नसल्याचं अग्निशमन अधिकारी प्रमोद सोनवणे यांनी म्हटलंय. devendra fadnavis यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. आम्ही एकमेकांशी बोलतो. मात्र सरकारचा विषय आला तर मी माझी भूमिका मांडतो. व्यक्तिगत एकमेकांशी आमची दुश्मनी नाही. राजकारणामध्ये मी अनेक वेळा भूमिका बदलली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो तर कधी राष्ट्रवादीमध्ये. राजकीय जीवनामध्ये एकमेकांवर आरोप करताना व्यक्तिगत दोष नसतो. devendra fadnavis यांच्यासोबत माझे तात्विक मतभेद होते, ते आजही आहेत, पण पुढच्या काळामध्ये तात्विक मतभेद मिटूही शकतील असंही खडसे म्हणाले.
महायुतीला एवढं घवघवीत यश मिळेल असं आम्हाला वाटत नव्हतं. महाराष्ट्रातलं जर चित्र पाहिलं तर अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे प्रश्न होते महागाईचे. महागाईने उच्चांक गाठलेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणखीही वाढलेल्या आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, बेरोजगारी कमी झालेली नाही. अनेक विषयाला घेऊन आम्ही सरकार निवडणुकीच्या माध्यमातून सरकारविरोधी भूमिका मांडली, परंतु याच्यावर महायुतीच्या माध्यमातून काही योजना केल्या, काही नवीन निवडणुकीच्या संदर्भात लाडकी बहीण योजना असेल, अन्य काही योजना त्यांनी जाहीर केल्या, काही निर्णय जाहीर केले. जे निर्णय जे आहेत त्याची अंमलबजावणी कठीण आहे करणं असं आम्हाला वाटतं, आजही वाटतं. परंतु त्या संदर्भामध्ये त्यांनी निर्णय जाहीर केले आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये महिन्याला, म्हणजे एकत्र तीन महिन्याचे पैसे टाकायला सुरुवात केली. शेवटी साडेसात हजार रुपये एका वेळेस आपल्या खात्यावर जमा होत आहे बघून बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी त्यांना मत दिलं, हे नाकारता येणार नाही. आणि यामुळे प्रलोभनाला बळी पडून मतं मिळाले. त्यांनी या ठिकाणी खरं एक स्वरूपाने अप्रत्यक्ष लाच या ठिकाणी दिली आणि त्यांच्या माध्यमातून मतं मिळाले. हे निर्भेळ यश नाही आहे. हे बघा, राजकीय जीवनामध्ये अनेक व्यक्तींबरोबर आमचा सहवास झालेला, संपर्क झालेला आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो, कधी एन सी पीमध्ये आलो, कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला. त्यामुळे व्यक्तिगत द्वेष नसतो, व्यक्तिगत काही नसतं त्याच्यामध्ये. राजकीयदृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो. त्यामुळे devendra fadnaviसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या काळात असेल तर तात्विक मतभेद मिटवू शकतील. त्यामुळे असं काही एका काही आमचे काही भारत पाकिस्तानसारखे युद्ध चाललं आहे असं नसतं. शेवटी हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक आहेत, त्यामुळे एकमेकांविषयी काही वेळ तणाव असू शकतो, काही वेळ चांगला असू शकतो. आजही devendra fadnaviसांचे माझे संबंध व्यक्तिगत चांगले आहे. व्यक्तिगत माझं बोलणं त्यांनाही चांगलं आहे, त्यांच्याशी मी बोलतो बोलतो. पण विषय जर एखादा सरकारचा आला किंवा असा एखादा विषय असला तर ते भूमिका विरोधी पक्ष म्हणून मी घेणार आहे, घेतोय.